केंद्रीय राज्यमंत्री Murlidhar Mohol यांनी पुण्याचा आढावा घेतला आहे. मुसळधारेमुळे पुण्यामध्ये पाणी साचलं होतं. गेल्या 2-3 दिवसांपासून राज्यामध्ये पावसाचा तडाखा पाहायला मिळतोय. पुण्यामध्ये मुसळधार पाऊस झाला होता, यामुळे रस्त्यांवर पाणी साचलेलं पाहायला मिळालं. याचाच आढावा आता केंद्रीय राज्यमंत्री मोहोळ यांनी घेतलेला आहे. दूरदृश्य प्रणालीद्वारे पालिका अधिकाऱ्यांशी त्यांनी चर्चा केली आहे. पहिल्याच पावसामध्ये Pune तुंबल्याची परिस्थिती निर्माण झाली होती. दिल्लीतून पुण्यातील परिस्थितीबाबत आढावा घेण्यात आलेला आहे. केंद्रीय राज्यमंत्री मोहोळ यांनी पुण्याचा आढावा घेतलाय. दूरदृश्य प्रणालीद्वारे हा आढावा घेण्यात आलेला आहे. यावेळी त्यांनी महापालिका अधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे. त्याचप्रमाणे पावसाचे पाणी तुंबणार नाही याची काळजी घ्या असे या बैठकीमध्ये त्यांना सांगण्यात आलेले आहेत, आदेश देण्यात आलेले आहेत.